कसं काय आणि राम राम पाहुणा मंडळी, आज आहे वर्ल्ड कपची फायनल. देव करू आणि आपण एकदाच जिंकू. खूप झाले हार्ट ब्रेक्स राव, हो की नाही? मग आता आपण जिंकणार तो पार्टी तो बनती है, व पार्टी विदाऊट खाटखूट ऐसा कैसे चलेगा? आणि योगायोग तो काय, उद्या आहे रविवार, म्हणून आजच कोल्हापुरी मटण सुक्काची मी रेसिपी घेऊन आली आहे. चला तर पाहूयात, let's start. अर्धा किलो मटण हळदीत माखून घेतलं होतं, ते पंधरा वीस मिनिटं तसंच ठेवलं होतं. मग कुकरमध्ये दोन चमचे तेलात एक बारीक चिरलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. बाजूला केलेली आपण जी चरबी आहे ती मिक्स करून हळदीत पिवळं झालेलं मटण टाकून वरून अर्धा लिटर पाणी त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मी यामध्ये गरम पाणीच ओतले. पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या. मटण जुन असेल तर जास्त शिट्ट्या माराव्या लागतील. त्यानंतरनं एका पॅनमध्ये बारागावच्या मसाल्यांना दवंडी पेटवून पेटवून पॅनमध्ये उतरवायचं. सोबत यावेळेला सुकं खोबरं, तीळ, खसखस यांची आघाडी करायची आहे. हे मसाले हलके भाजून घेतले की बाजूला काढून ठेवायचे. त्याच पॅनमध्ये एक चमचा तेलात एक मोठा कांदा, मिरच्या, अद्रक, लसूणच्या पाकळ्या थोड्या जास्तच घ्यायच्या आहेत. हे सर्व तेलात मस्तपैकी परतवायचं. मसाल्यांचं व हे कांद्याचं मिश्रण थंड झालं की सोबत कोथिंबीर टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं. मटण शिजलं असेल तर तर रश्श्यासाठी आपल्याला त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. मग कढईत दोन चमचे तेलात मिक्सरचं केलेलं वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यात पावडर मसाले, चटणी, कोरिअंडर पावडर, मटण मसाला, कोल्हापुरी तांबडा पांढरा मसाला व चवीनुसार मीठ टाकून तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. झणझणीत हवं असेल तर तुम्ही चटणी जास्त टाका. मग शिजवलेलं मटण एकत्रित करून दहा मिनिटे झाकण ठेवून द्या. तुमचं सुक्कं मटण तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. Thank you for watching.